मी दळवी बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. खरं तर या बुलेटिनमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्यांचा आढावा घ्यायचा आहे. सुरुवातीला पावसाच्या संदर्भातल्या मान्सूनच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. बातमी आहे मुंबईतली, कारण मुंबईमध्ये सध्या तुफान पावसाच्या धारा कोसळताना दिसत आहेत आणि याच मुसळधार पावसामुळे masjid bunder रेल्वे रूळ सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. लोकल वाहतुकीवरती सुद्धा आता हळूहळू या मुसळधार पावसाचा परिणाम व्हायला सुरुवात झाली आहे आणि मुंबईमधल्या काही सखल भागांमध्ये सुद्धा पावसाचं पाणी साचलंय. अर्थातच यामुळे मुंबईकरांचा वेगही काहीसा मंदावलाय आणि जनजीवन विस्कळीत होत आहे.
मुंबईत सध्याला मुसळधार पाऊस पडतोय आणि आपण बघू शकतोय सध्याला ट्रॅकवर सगळीकडे आपल्याला पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. मी सध्याला masjid bunder परिसरामध्ये आहे आणि masjid bunder परिसरातले जे मध्य रेल्वेचे ट्रॅक्स आहेत ते आपल्याला पाणी पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच जे फास्ट लोकल आहेत त्यांची वाहतूक कुठेतरी सध्याला थांबल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण समोर देखील बघू शकतो आहे की एक जी स्लो गाडी आहे, स्लो लोकल आहे जी सी एस एम टी कडच्या दिशेने जाते आहे ती आपल्याला समोरून येताना पाहायला मिळते. आणि आता सध्याला जर का परिस्थिती पाहायची तर मोठ्या प्रमाणात जे ट्रॅक्सवर पाणी येताना दिसत आहे. साडे अकरा वाजताच्या दरम्यान आपल्याला मोठी भरती येताना पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी वाहतुकीला देखील, रेल्वे वाहतुकीला देखील जी ठप्प आहे ती ती ठप्प होऊ शकते. प्रामुख्यानं पाहायचं तर सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते साचताना आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यामुळेच जे ट्रॅक्सवर देखील पाणी येताना दिसणार आहे. सध्याची जर परिस्थिती पाहायची तर सर्वत्र आपल्याला सी एस एम टी इकडे जर हा भाग पाहायचा तर C S M T stations आहेत आणि सी एस एम टी स्टेशनकडे देखील अशाच प्रकारची सध्याला परिस्थिती जी आहे ती आपल्याला दिसते आहे. प्रामुख्यानं आज पुढील तीन ते चार तास हा पाऊस कायम राहण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. आज पावसाची संततधार ही सुरूच राहील. सध्याची जर का परिस्थिती पाहायची तर सर्वत्र मुंबईमध्ये पावसामुळे सखल भागांमध्ये पाणी साचलंय आणि मुंबईकरांना नाहक त्रासाला देखील सामोरं जावं लागतंय. कॅमेरामॅन दीपेश महाजनसह अभिषेक फराळ, ABP Majha, मुंबई.
मुंबईमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे केईएम रुग्णालयामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे आणि तळमजल्यापर्यंत हे पाणी आत शिरलंय. बालरोग अतिदक्षता विभागामध्ये रुग्ण आणि रुग्णालयामधल्या कर्मचाऱ्यांची मोठी गैरसोय होताना दिसतीये.
मुंबईतल्या केईएम रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्याचे व्हिडिओ काही वेळापूर्वी माध्यमांमध्ये प्रचंड व्हायरल झाले होते. ही परिस्थिती आपण या ठिकाणी पाहतोय. सध्या रेडिओलॉजी डिपार्टमेंट समोरचा हा रस्ता आहे, खरं तर हा मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांचा येण्या जाण्याचा रस्ता आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. मात्र पंपाच्या साहाय्याने काही वेळापूर्वी या ठिकाणाहून पाणी काढण्यात आलेलं आहे आणि आता या ठिकाणचा जो रस्ता आहे हा मोकळा करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज सकाळपासून रुग्णालयामध्ये येणाऱ्यांची संख्या मोठी आहे, मात्र अशा वेळी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. सध्याची ही केईएम रुग्णालयातली आपण दृश्य पाहतो.
तर मुंबईच्या पश्चिम उपनगरांमध्ये सुद्धा मागच्या अर्ध्या तासापासून सुरू असलेला जोरदार पाऊस दिसतोय आणि यामुळे andheri subway पाण्याखाली गेलेला आहे. अंधेरी सबवेमध्ये दोन ते ती अडीच फुटांपर्यंत पाणी भरलेलं आहे. andheri subway हा वाहतुकीसाठी त्यामुळे बंद करण्यात आलाय. अंधेरी पोलिसांनी हा सबवे बाहेरून बॅरिगेट्स लावून बंद केलेला आहे. तर अंधेरी सबवेची ही दृश्य आपण बघतोय. सकाळी पावणे अकरा वाजताची ही दृश्य आहेत. अंधेरी सबवेमध्ये साधारणपणे दोन ते अडीच फुटांपर्यंत पाणी साचलेलं आहे. हळूहळू पावसाचा जोर वाढ वाढताना दिसतोय, त्यामुळे इथे पाणी साचायला सुरुवात झालेली आपण पाहतोय. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून आता पोलिसांनी हा सबवे जो आहे तो बॅरिगेट्स लावून बंद केलेला आहे. त्यामुळे नागरिकांना, वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा अशा सूचना सुद्धा देण्यात येत आहेत. अंधेरी सबवेमधली ही दृश्य आपण बघतोय. चालकांना अंधेरीमधल्या गोखले पुलाचा वापर करण्याच्या सूचना सुद्धा सध्या देण्यात आल्या आहेत.
मुंबईच्या पश्चिम उपनगरात मागील अर्धा तासापासून मुसळधार पावसाची सुरुवात झाला आहे. पश्चिम उपनगरात अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरीवली, दहिसर या सर्व भागात आहे. विलेपार्ले असतील किंवा वांद्रे परिसरामध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. पश्चिम उपनगरात जे सखल भाग आहे त्या ठिकाणी पाणी भरायला देखील सुरुवात झाला आहे. आपण आहोत सध्या अंधेरी सबवेला. andheri subway हा सखल भाग असल्यामुळे andheri subway पाण्याखाली गेला आहे. andheri subway खाली दोन ते अडीच फूट पाणी भरल्यामुळे वाहतुकीसाठी andheri subway बंद करण्यात आला आहे. आपण दृश्यामध्ये पाहिलं मोठमोठ्या बबल्स आहेत या ठिकाणी या उठताना पाहायला मिळत आहे. दोन्ही बाजूनी पालिके मुंबई पोलिसांनी बॅरिकेटिंग लावून आहेत andheri subway वाहतुकीसाठी बंद केला आहे. आपण दुसऱ्या बाजूनी पाहिलं तर मुंबई पोलिसांच्या मोठ्या संख्येमध्ये जे जवान असतील किंवा पालिका कर्मचारी ते रस्त्यावर बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. खरं तर पाऊस आज सकाळपासून अधूनमधून सुरू होतो, मात्र मागील अर्धा तासापासून जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे आहेत जे सखल भाग आहे त्या ठिकाणी पाणी भरायला सुरुवात झाला आहे. andheri subway सुद्धा सखल भाग आहे, मात्र सध्या andheri subway बंद झाल्यामुळे अंधेरी सबवेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये त्यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त केला आहे. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण पाहता अंधेरी सबवेला बंद केला?
मगाशी बाईट दिलेलं आहे आम्ही, मगाशी बाईट दिलेली आहे आम्ही.
नक्कीच आपण पाहिलं तर हे पोलीस आहेत या ठिकाणी बंदोबस्तसाठी तैनात करण्यात आले. सबवेमधून पालिकेचे कर्मचारी जे आहेत ते पाणी काढण्याचे प्रयत्न आहेत जनरेटरच्या माध्यमातून युद्ध पातळीवर करत आहेत. त्यासाठी आहे सध्या जे रस्ता बंद केल्यामुळे आहे सबवे अंधेरी गोखले पुलाचा वापर करण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून वाहन चालकांना सूचना दिली जात आहेत. कॅमेरामॅन मोहन साथ सत्यम सिंग, ABP Majha, मुंबई.
एक मोठी बातमी, मुंबईमध्ये मे महिन्यामधला एकशे सात वर्षातला विक्रमी पाऊस पडलेला आहे. मुंबईमध्ये आतापर्यंत मे महिन्यात दोनशे पंच्याण्णव मिलीमीटर पाऊस झालाय. एकोणीसशे अठराच्या मे महिन्यामध्ये दोनशे एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस झालेला होता. मुंबईमध्ये सकाळी साडेआठ वाजेपर्यंत म्हणजे गेल्या चोवीस तासामध्ये एकशे पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुंबईच्या उपनगरांमध्ये मात्र मे मध्ये आतापर्यंत एकशे सत्त्याण्णव मिलीमीटर पाऊस झालेला आहे.
मुंबईतल्या जुहू चौपाटी परिसरामध्ये सुद्धा तुफान पाऊस बरसताना दिसतोय आणि खबरदारीचे उपाय म्हणून आता समुद्राच्या किनाऱ्यावरती लाईफ गार्ड आणि पोलीसही तैनात करण्यात आले. हाय टाईडचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. समुद्रकिनारी जाण्यासाठी नागरिकांना मनाई करण्यात आलेली आहे.
मुंबई आणि उपनगरमध्ये जोरात पाऊस सुरू आहे आणि यामुळे लो लाईन एरियाजमध्ये खूप waterlogging दिसत आहे. सध्या मी आहे जुहू बीचवर. इथे आपण पाहू शकता विजिबिलिटी खूप लो झालेली आहे, कारण की जी वारा आणि पाऊस आहे ते खूप जोरात मुंबईमध्ये पूर्णपणे सुरू आहे. mumbai police आणि जी लाईफ गार्ड आणि कोस्टल ची टीम आहे ती इथे दिसत आहे. मुंबई पोलीसची व्हॅन आपण पाहू शकतात इथे आहे आणि त्यामध्ये खूप जे मुंबई पोलीसचे अधिकारी आहेत ते सध्या इथे तैनात केलेले आहेत. मुंबईकरांना आवाहन करण्यात येत आहे की अकरा चोवीस वर जी हाय टाईड आहे त्यामुळे समुद्र किनाऱ्याजवळ जाऊ नका, कारण या हाय टाईडमुळे जे पाणी आहे ते पूर्णपणे बाहेरपर्यंत येईल आणि मुंबईकरांना कोस्टल आणि लो लाईन एरिया जवळ जाण्यात जे आहे त्यामुळे अलर्ट केलेला आहे I am D कडून. आपण इथे पाहू शकता की जे हाय टाईड आहे त्यामुळे पूर्ण juhu beach आता रिकामी करण्यात आलेली आहे. इथे आपण लाईफ गार्डचे लोक पाहू शकतात. लाईफ गार्ड इथे किनाऱ्यावर तैनात आहे. नेहमीच अशी परिस्थिती आहे, रस्त्यात खड्डे असतात, लोकल ट्रेन स्लो असते. यामुळे
काही नाही, खड्ड्याचं तर काम चालू होतं, पण मला असं वाटतंय पूर्ण तर नाही झालंय. अर्ध्या ठिकाणी तर रस्त्यांवर खड्डे किंवा पाणी साठलंय, हेच परिस्थिती आहे अजून.
मुंबई पोलीससह लाईफ गार्डची टीम इथे बोटी जे आहे ते घेऊन तैनात आहे. कॅमेरा पर्सन हासिब खान सह नम्रता दुबे, ABP Majha, मुंबई.
तर जुहू चौपाटी परिसरामधली ही दृश्य आपण बघतोय. जुहू चौपाटी परिसरामध्ये तुफान पाऊस कोसळताना दिसतोय. एकूणच जुहूचा परिसर असेल, अंधेरी असेल, खार रोड असेल, या सगळ्या ठिकाणी तुफान पाऊस सध्या होतोय. समुद्रकिनारी लाईफ गार्ड आणि पोलीसही तैनात करण्यात आलेले आहेत. हायटाईडचा इशारा दिल्यामुळे सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सूरज सावंत आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. सूरज, एकीकडे पाऊस मोठ्या प्रमाणावरती आणि त्याच्यामध्ये हाय टाईड म्हणजे मोठी भरती येणार आहे, या सगळ्याचा ताळमेळ राखण्यासाठी नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कारण असं असताना जे जे पाणी साचतं पावसाचं त्याचा निचरा लवकर होत नाही, त्यामुळे हे पाणी कदाचित साचूनही राहू शकतं. नागरिकांनी सतर्क राहायचं आवाहन करण्यात आलंय.
अ, यामिनी, नक्कीच सकाळपासून खरं तर मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी हायटाईड ही सुरू होऊ शकते. त्या अनुषंगाने आताच आपण पाहिलं तर संपूर्ण जो समुद्र किनारा आहे हा रिकामा मुंबई पोलिसांकडनं करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पावसाचा आस्वाद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक हे समुद्र किनारी येत असतात. आपण पाहिलं तर आतापासूनच हायटाईड ही प्रामुख्याने पाहायला मिळते.
हम्म
उंच उंच लाटा या या ठिकाणी उसळताना पाहायला मिळत आहेत. चार पॉईंट सोळा मीटरच्या या लाटा असणार असल्याची शक्यता ही हवामान खात्याकडनं देण्यात आलेली आहे. हायटाईड आहे, त्यामुळे अतिवृष्टीचा इशारा देखील अठ्ठावीस तारखेपर्यंत हवामान खात्याकडनं मुंबईला देण्यात आलेला आहे. एक ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.
हम्म
त्या अनुषंगाने नागरिकांनी समुद्रकिनारी या ठिकाणी येऊ नये असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. खरं तर हायटाईड असल्या कारणाने मुंबईतले अनेक सखल भागात जे पाणी साचलेलं असतं त्याचा निचरा होताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे हायटाईड लवकरात लवकर जाण्यासंदर्भात किंवा ह्या पाण्याचा निचरा करण्यासंदर्भात पालिका प्रशासनाकडनं देखील प्रयत्न हे केले जात असतात. अनेकदा आपण पाहिलं तर सेंट झेवियर्स या ठिकाणी हिंदमाताच्या ठिकाणी ज्या ठिकाणी मोठ्या टाक्या उभारण्यात आलेल्या आहेत, ज्यावेळी पावसाचं पाणी साचतं हे पाणी त्या ठिकाणी स्टोरेज करून ठेवलं जातं आणि ज्यावेळी समुद्राला आहोटी लागते त्यानंतर हे पाणी समुद्रात सोडलं जातं. मात्र आता अनेक ठिकाणी आपण पाहिलं तर हिंदमाता सोडलं तर इतर ठिकाणी अजून ती व्यवस्था सुरू झालेली नाहीये. त्यामुळे मुंबईतल्या अनेक सखल भागात पाणी हे साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचाच परिणाम हा वाहतुकीवरती पाहायला मिळाला, रेल्वेच्या एकूणच वेळापत्रकावरती पाहायला मिळाला. आज रेल्वे जर आपण पाहिलं तर पंधरा ते वीस मिनिटं उशिराने आहेत. वाहतुकीची अनेक ठिकाणी कोंडी झालेली आहे. त्यामुळे हाय टाईडचा मोठा परिणाम हा आजच्या या एकूणच पावसावर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अगदी सूरज, अगदी
अनेक ठिकाणी नागरिक हे जरी येत असले तरी पोलीस हे नागरिकांना आवाहन करत आहेत की या ठिकाणी तुम्ही येऊ नका, हाय टाईड आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लाईव्ह.
बरोबर सूरज, म्हणजे अगदी पहिल्या पावसामध्ये भिजण्याची इच्छा अनेकांची असते, मात्र सुरक्षिततेच्या कारणास्तव आता कोणीही समुद्रकिनाऱ्यांवरती जाऊ नये अशा सूचना पोलिसांनी दिलेल्या आहेत. धन्यवाद.